नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर हा व्हिडिओ आहे आमच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशीचा आणि हा जो मेकअप आहे ती मी ऑर्डर घेतली होती, हा मेकअप मी केलेला, कसा झाला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा.
दहा वर्ष पहिले मी किचन मध्ये दिसत सुद्धा नव्हतो. अशी बायको जेव्हा ओट्याजवळ राहत होती तेव्हा मी किचन मध्ये येतही नव्हतो,
ओट्याजवळ, किचन ओट्याजवळ,
म्हणजे किचन ओट्याजवळ. आणि आता दहा वर्ष पूर्ण झालेले आहे. बाकी सांगण्यात म्हणजे बाकी काही सांगायची गरज नाही आहे.
किचन जवळ कोणतं महान कार्य करायसाठी आले ते तुम्ही नक्कीच विचारसाल, मला माहिती आहे. पोरीच्या स्कूलची बॉटल भरायसाठी आले, माझं कोणतं काम करायसाठी नाही आले.
ते काही असो, ते काही असो,
आणि आज सकाळी सकाळी एक ऑर्डर होती, ऑर्डर केली मी मेकअपची. खूप छान झालं, खूप खूप सुंदर मेकअप झालं त्या ताईचं. त्या ताईंना आवडो नाही आवडो, आवडलंच त्यांना, पण मला एवढा आवडला त्यांचा मेकअप. खूप सुंदर, खूप खूप सुंदर दिसत होत्या त्या ताई. खूप छान मेकअप झाला.
त्या ताईंना एवढं आवडलं मेकअप, त्या ताई त्या ताईंना मी विचारलं तर त्या ताई म्हणे की हो खूप खरंच छान एक्सपिरियन्स होता, खूप मस्त झाला. आणि त्या बाहेर गावच्या नागपूरच्या आहेत त्या.
नागपूरच्या आहे आणि त्यांची पूर्ण फॅमिली पोलीस आहे, त्यांचे मिस्टर पण पोलीस आहे. बापरे बाप. <laughs> यशिकाची तयारी झाली आहे स्कूलची आणि मी करत आहे भाजी. आज मसुरीचा सग-, सगळे मसूर करणार आहे. आणि आज आहे आमची अॅनिव्हर्सरी, दहा वर्ष कंप्लीट झालेले आहे. दहा वर्ष
काय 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 काय
आज अॅनिव्हर्सरी आहे आमची आणि दहा वर्ष कंप्लीट झालेले आहे.
दहा वर्ष अॅनिव्हर्सरी, बापरे बिल्लू, बापरे बाप.
पण आता मी पहिले पटकन भाजी करते, कारण की आता वाजले साडे अकरा. यशिकाचं जेवण राहिलंय, भाजी पण राहिलेली आहे आणि यशिकाला स्कूलमध्ये जायचंय. वेळ याच्याच्याने झाला कारण की साडे दहा वाजता गेला
पण मी का म्हणतो ते दहा वर्षाचं काय जे गेले त्याच
ते नंतर पाहू आपण आता दुपारी. <laughs> पहिले मला हे करू द्या.
दुपारी का बाईशी.
तर तुम्हाला डायरेक्ट मी भेटत आहे संध्याकाळी, जेव्हा आम्ही हॉटेलमध्ये जात होतो.
चला तर तयारी वगैरे करून आम्ही निघालेलो आहोत हॉटेलमध्ये जायसाठी. आणि जसं की मी तुम्हाला सकाळी सांगितलं, आज आमची अॅनिव्हर्सरी आहे, दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आता माझ्या लक्षात आलं की अरे यार, आपण दिवसभरापासून व्हिडिओच नाही काढला, कारण की आजचा पूर्ण दिवस खूप बिझी होता. सकाळी एक मेकअप झालं माझा आणि त्याच्यानंतर पूर्ण कामं राहिलेले होते, ते सगळे कामं वगैरे केले आणि रात्री झोप नाही झाली, तर दुपारी मस्त झोप घेतली, उठली आणि तयारी केली. तयारी करायला आज थोडासा वेळ लागला कारण की मेकअप वगैरे केलाय पूर्ण. कसा झालाय तुम्ही
आलो.
ठेव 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 व्यवस्थित ठेव पहिले.
मला सांगा. केक आणलाय यशिका आणि यशिकाच्या पप्पानी जाऊन.
इकडे आहे हा.
आणि आज आमची थीम आहे ब्लॅक कलर.
आणि केक सरप्राईज आहे तुमच्या.
आणि व्हिडिओ पण व्हिडिओ पण निघत आहे ब्लॅक ब्लॅकच.
हा.
आणि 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 आप- केक पण सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
तर
अच्छा, केक पण.
आणि नंबर कोणता आहे तो पण सरप्राईज आहे.
क्या
<laughs>
Surprise surprise surprise.
आता निघालो आहोत जायसाठी आणि पूर्ण लुक
पुढच्या वर्षी तर अॅनिव्हर्सरी अशी का सेलिब्रेट करते आपले.
हा
हाव हाव हाव, ही अॅनिव्हर्सरी मी सेलिब्रेट करणार आहे.
पूर्ण लुक तुम्हाला समोर गेल्यानंतर जेव्हा काढणं होईल तेव्हा नक्कीच दाखवणार कसं झालं आहे तर.
पप्पा चाकू घेतला,
आणि मी ऑर्डर घेणं सुरू केलेले आहे मेकअपच्या आणि कोणालाही मेकअप करायचा असेल तर तुम्ही मला सांगू शकता, मेसेज करू शकता.
पप्पा चाकू घेतला.
मेकअप छान करते मी. आणि कुठेही असाल तुम्ही तरीही मला कमेंट्स करा, मी तिथे येऊन मेकअप करून द्यायसाठी तयार आहे. तर चला आता हॉटेलमध्ये गेल्यानंतर भेटते तुम्हाला.
हॉटेलमध्ये चाललो आपण?
हाव,
हा तर मग कुठे चालला?
बापरे, खरंच का? अरे बापरे.
दरवेळेस नवीन कुठलं ना कुठलं हॉटेल असते. आता यावेळेस पण एक सरप्राईजवाला हॉटेल आहे असं ते मला म्हटलेले. तर आता बघू, जे काही सरप्राईजवाला हॉटेल असेल ते मी तुम्हाला नक्कीच दाखवणार, म्हणजे तुम्हालाही जायला वगैरे तिथे बरं पडेल. कारण की आपण आपल्याला बाहेरून पाहिल्यानंतर माहिती नाही पडत आतमध्ये काय आहे काय नाही. तर या व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला थोड्याफार गोष्टी हॉटेलविषयी माहिती पडून जातील. चला,
मागच्या इथसारखं.
हे आहे हॉटेलची पार्किंग. <laughs> इथून सुरुवात करते है ना.
हा,
हा, असं या हॉटेलची पार्किंग आणि
वा वा वा.
एकदम डीमार्ट मधल्या पार्किंग सारखी आहे, पण लिफ्ट खूप जवळ आहे.
हम्म, हे इकडे जागा आहे.
मला कशात
चला लिफ्ट मध्ये आता बसलेलो आहो, बसलेलो नाही आहो, उभं आहो.
बसलो नाही का हे सांगायचं कामच नाही. लिफ्ट मध्ये आलेलो आहे, लिफ्ट मधून जात आहे डायरेक्ट रेस्टॉरंट मध्ये.
वा बढिया.
वाव,
पण याच्यातून सगळं हेच दिसत आहे, व्यवस्थित नाही दिसत आहे.
ओ मॉल.
त्याचे आता काच आहे, खराब राहणारच आहे.
बापरे, एवढ्या वर कोणता फ्लोर आहे हो?
सेवन
ओ वा, बापरे बाप, किती दूर दिसत आहे. <laughs> चला खुल जा
मी तर खाली पाहणार पण नाही.
चल पिलू समोर आणि राईटला पण टर्न हो.
सिमसी. वा वा, कोणता हे आहे का? वाव, सुंदर. अमरावतीमधलं जे जुनं डीमार्ट आहे अगदी त्याच्या समोरासमोर मॉल झालेला आहे आणि त्या मॉल मॉलच्या सगळ्यात टॉप फ्लोअरला हे हॉटेल आहे, जे की खूप सुंदर आहे. आणि इथली जी टेस्ट आहे ती खूप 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 भारी आहे, अप्रतिम आहे. जर तुम्ही अमरावतीचे असाल तर नक्की इथे जाऊन एकदा भेट देऊन बघा. आणि इथला जो व्ह्यू आहे तो खूप सुंदर आहे. आणि त्या दिवशीचं वातावरण जे आहे थोडंसं
रोमॅन्टिक होतं असं म्हटलं तरी चालेल, कारण आभाळ होतं आणि पाऊस पावसाचं असं वातावरण होतं. त्यानंतर आम्ही वरती गेल्यानंतर थोडेसे फोटोज व्हिडिओज काढले आणि दहावी ॲनिव्हर्सरी आहे तर त्याचा मस्तपैकी केक यांनी आणला होता, तो पण ब्लॅक कलरचा. केक कट केला, त्यानंतर डिनर वगैरे केलं. आणि तुम्हाला माझ्या बोलण्याचा आवाज जो आहे तो खूप कमी येत असेल आणि आजूबाजूचा सुद्धा आवाज येत असेल, तर त्याच्यामागं कारण ही आहे की मी पुण्याला पोचलेली आहे क्लास करण्यासाठी आणि त्याचे सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत मी हळूहळू शेअर करणार आहे. हे जे व्हिडिओ राहिले होते ते सगळे व्हिडिओ पहिले तुमच्यासोबत शेअर करते आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला जे माझी पुण्याची जर्नी आहे त्या जर्नीचे सगळे व्हिडिओ हळूहळू देणार आहे. आणि राव बघा दहा वर्ष कंप्लीट झाले, खूप खुश आहे. काहीतरी बोलत होते ते आता मला आठवत पण नाही आहे, <laughs> बट ठीक आहे. त्या दिवशी थोडंसं आमच्या इथला माहोल जो आहे कार्यक्रमाचा तो थोडासा ना असा रोमॅन्टिक पण होता आणि थोडासा इमोशनल पण होता की दहा वर्ष निघून गेले बाबा आणि किती पटापट गेले माहिती पडलं नाही असा. तर असा होता हा छोटासा व्हिडिओ. जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि थोडासा माझा जो आवाजाचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा ॲडजस्ट करून घ्या. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.